नमस्कार, मी आत्ताच hashtag tadev lagnam हा सिनेमा पाहून बाहेर आली आहे आणि माझ्या चेहऱ्यावरच्या स्माईलवरून तुम्हाला कळत असेल की मला ही फिल्म खूप आवडली आहे. खूप दिवसांनी इतकी गोड आणि इतकी प्रामाणिकपणे केलेली फिल्म पाहायला मिळाली. फर्स्ट हाफमध्ये खूप हलकी फुलकी वाटते आपल्याला, गाणी आणि ट्रेलर पाहूनसुद्धा ती फिल्म असं वाटतं खूप हलकी फुलकी आहे, ते आहेच, पण मला असं वाटतं सेकंड हाफमध्ये ती तुम्हाला एका वेगळ्याच जर्नीवर घेऊन जाते आणि अम, आत काहीतरी शोधण्यासाठी भाग पाडते. खूप गोड अ, अशी ही फिल्म आहे, त्यामुळे प्लीज he miss करू नका. दिग्दर्शकांनी ही जी काही मोट बांधली आहे ती खूप कमाल आहे. अ, कलाकारांची असेल, तंत्रज्ञांची असेल, संगीतकाराची असेल, अ, गायकांची असेल, प्रत्येकानेच आपापलं काम खूप प्रामाणिकपणे केलं आहे आणि ते ह्या सिनेमात रिफ्लेक्ट होत आहे असं मला वाटतंय. अ, पण अ, मला खास अ, ह्या ठिकाणी मेन्शन करावं असं वाटतं, या सिनेमाचा जो हिरो आहे सुबोध भावे, त्याचं काम आपल्याला प्रत्येकच सिनेमात आवडत असतं, कारण तो खूप मनापासून आणि प्रामाणिकपणे काम करतो, तो उत्तम काम करतो. आता हे मला असं वाटतं की सगळ्यांना माहितीच आहे, पण अ, ह्या सिनेमात इतका साधा सिम्पल सिनेमा त्यांनी इतक्या गोड पद्धतीने डिलिव्हर केला आहे, मला त्याचं खूप कौतुक वाटतंय आणि मला आनंद आहे की अ, एकदा नव्हे तर मला आत्ता दुसऱ्यांदा त्याच्याबरोबर काम करण्याची संधी मिळते संगीत मानापमानच्या निमित्ताने. अ, त्यामुळे अशा समृद्ध आणि इतक्या उत्तम कलाकारांबरोबर अशीच मला काम करण्याची संधी मिळो हा माझा एक थोडासा सेल्फिश विचार आहे. आणि पुन्हा एकदा ही फिल्म प्लीज चुकवू नका, खूप गोड फिल्म आहे.
आई बाबा, तुमच्या मुलाला आशीर्वाद द्या. याआधी मी चौतीस मुली बघितल्या तेव्हा तुमचा आशीर्वाद जरासा कमी पडला.
बेटी का लग्न नहीं हो रहा बाबाजी, कितने प्रयत्न किए लेकिन नकारच आता है. अगं तुझ्या वयाच्या मुलींना दोन दोन मुलं झाली आहेत.
तुला कसं कळलं की मी आज गायत्रीला भेटायला जाणार आहे?
तू त्या प्रोफेसरचं नाव काय म्हणालीस?
अथश्री महाजन. नाव खूप छान आहे. लग्नानंतर प्लीज बदलू नको.
गप ग.
तुला लग्न का करायचंय?
तुम्हाला नाही करायचं?
नाही.
का नाही करायचं लग्न?
आता ती सांगायला तू काय नवरा आहेस माझा?
तुम्ही हो दिलं तर मी
हळूच मनाचं दार उघडून
हा, आलं लक्षात आलं, तुम्हाला मुलं आवडत नाहीत.
Shut up, I am straight.
घंटा नकार घंटा.
हा माणूस मला आता दीड दोन तासापूर्वी भेटलाय. माझंच चुकलं की मी ह्याच्यावर विश्वास ठेवला.
बीपीचा त्रास आहे तुम्हाला? तुम्ही हे लपून ठेवलं?
तुझं तर लग्नही झालंय, ते पण हनीमून सकट.
तुम्ही धूम्रपान करता? आणखी काय काय लपवलं तुम्ही?
Tom and Jerry.
आपण एक खेळ खेळूया,
नमस्कार मिस्टर महाजन.
कांदे पोह्यांचा खेळ.
नमस्कार मिसेस महाजन.
हं?
मला सांगा तुमच्या घरी कोण कोण असतं?
कोणीही असलं तरी आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. मला एक सांगा फक्त, तुम्हाला काही व्यसन वगैरे?
किती सुंदर मेहंदी काढली आहे तुम्ही. बंटी नाव ठेवलं लाडानं माझं.
महाजन महोदय, एतद् भवतः न शोभते.
अहम भवंतम सत्यम वदामी.
सबटायटल्स. प्रोफेसर साहेब, तुमची स्टोरी काय आहे आयुष्याची?
माझ्यासाठी फक्त एकच निकष आहे आणि तो म्हणजे मन जुळणं.
माझ्या बाबांनी जसं माझ्या आईला आयुष्यभर सांभाळलंय ना, तसं कोणीतरी मलाही सांभाळावं. म्हणजे या स्वार्थी विचारासाठी आई बाबांना सोडून निघून जाणं मला नाही पटत.
तुम्ही ये माया भरता आई वडिलांच्या प्रेमाचा असं नाही वाटत आहे तुम्हाला?
तू का काठावर उभा राहून बोलतोयस?
तुम्ही कर्ज असल्यासारखं त्याचं ओझं का घेताय?
ते स्वप्नील राव आहेत ना, त्यांचा अमेरिकेहून फोन आला होता. त्यांना तुझ्या सगळ्या अटी मान्य आहेत.
ते जर आधी माहिती असतं ना तर मी लग्नासाठी तुम्हाला बघायला चाललो नसतो. तुमचा लग्न न करण्याचा निर्णय पक्का आहे?
अनफॉर्च्युनेटली.
तुमचे डोळे काहीतरी वेगळं सांगतायत, म्हणजे तुम्हाला लग्न तर करायचंय पण तुम्हाला नकार का द्यायचा आहे देव जाणे.
तू काय फेस रिडिंग वगैरे करतोस की काय?
वाचतो माणसांना.